नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे PNG jewellers Lakshmi road main ब्रँचमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने पाहणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि PNG jewellers Lakshmi road ब्रँचमधील तुम्हाला कुठले दागिने पाहायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, PNG jewellers आहे. आपण लक्ष्मी रोड शाखेमध्ये विजिट केले आहात. आपण हे लाखी दागिने बघणार आहोत. ही जी आहे 12 ग्रॅमची आहे, ही लाखी ठुशी आहे. ही 6.5 ग्रॅमची आहे.
हे 12 ग्रॅमचे आहे का?
12 ग्रॅमची. ही 6.5 ग्रॅमची आहे. ही जी आहे ती 1.5 ग्रॅमची आहे साधारण.
आणि ह्याचं वेट कसं पकडलं जातं मॅम?
मी सोन्याचंच वजन सांगते, तसं ते मोती आणि लाट धरून सगळं 22 ग्रॅमचं आहे, पण सोनं जे आहे ते 12 200चं आहे.
हो ना, मग वेट तसंच पकडलं जातं का?
सोन्याचं जे काय तुम्ही आता 12 ग्रॅम मध्ये घेणार तर पुन्हा 12 ग्रॅम मध्येच तुम्हाला रेट.
हो ना.
हे जे आहे ते 1 ग्रॅम 600चं आहे.
फक्त 1 ग्रॅम 600. ह्याला कुठला मणी म्हणतात?
सर मण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत ते लाखी ठुशीमध्ये, ठुशी प्रकारामध्ये
हो का? हो, आणि ह्याच्यात कलर पण अवेलेबल आहे.
कलर पण आहे. ही पण ठुशीच आहे, 6 ग्रॅम 900ची आहे. ही जी ठुशी आहे ती
आणि त्याचं पेंडंट एकदम युनिक आहे ना?
हो, सुंदर.
खाली घुंगरं पण येतं.
जे ठुशी पेंडंट असं कोल्हापुरी साजचं पेंडंट असतं त्या टाईप मधलं पेंडंट आहे.
हो,
ह्याच्यात पण वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहे.
तुम्हाला पाहिजे तो कलर भेटेल मोत्यांमध्ये ना?
हो, मण्यांचे वेगवेगळे कलर्स येतात. तुम्हाला जे पेंडंट हवं असेल क्रिएट करून पण मिळेल. हे जे आहे ते 14 ग्रॅमचं आहे. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स येतात, वेगवेगळे पेंडंट्स येतात.
छान आहे 14 ग्रॅम मध्ये.
हे होडी घाट पेंडंट मध्ये आहे. 9 ग्रॅम 480चा आहे. यामध्ये पण वेगवेगळ्या कलर्स मध्ये पण अवेलेबल होतं. तुम्हाला जर त्याला क्रिएट असेल तुम्ही क्रिएट करून घेऊ शकता.
हो, आणि पेंडंट एकदम छान आहे त्याचं.
होडी घाट पेंडंट म्हणतात त्याला.
हो ना.
हा जो पीस आहे तो 17 ग्रॅम मध्ये आहे. जोंधळी मण्यांचा पण डिझाईन आहे, फॅन्सी चंद्रकोरचं डिझाईन आहे आणि यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत.
चंद्रकोर मध्ये त्याचं काय वेट आहे?
हा साधारण 17 ग्रॅम 100चा आहे.
17 ग्रॅम. युनिक आहे एकदम.
सुंदर डिझाईन आहे ते.
हो.
हा जो आहे तो हा 1.5 ग्रॅमचाच आहे, 1 500चा. यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहे. बोरमाळेचे प्रकार आहे हे.
हो, आणि डबल लेअर मध्ये आहे.
फक्त 1.5 ग्रॅम मध्ये ना?
एकदानीचं डिझाईन आहे हे. त्याच्यामध्ये पण लहान मोठे वगैरे डिझाईन्स असतात.
हो ना.
हे मला सांगतो.
ह्याच्यात लहान पण डिझाईन भेटेल का मण्यांमध्ये? हे किती ग्रॅम मध्ये?
हे याचं 7.5 ग्रॅमचं आहे.
फक्त 7.5 ग्रॅम मध्ये. एकदम छान आहे. परत एकदा आपण डिझाईन पाहू शकता. एकदम तुम्हाला 1 ग्रॅम पासनं ह्या महाराष्ट्रीयन डिझाईन पाहायला मिळतील. एकदम छान अशा.
खूप साऱ्या डिझाईन्स.
हो. आणि आजचा गोल्डचा रेट काय आहे मॅम?
आता गोल्डचा रेट आहे 1,13,700.
1,13,730.
22 कॅरेट.
छान डिझाईन आहे. तर तुम्हाला इथं 1 ग्रॅम पासून ह्या डिझाईन अवेलेबल आहेत.
आपण पुन्हा आता बघत आहोत ह्या लाखी कलेक्शन पुन्हा बघतोय. याच्यामध्ये नवीन नवीन डिझाईन्स आहेत. ही 9 ग्रॅम 400ची माळ आहे. ह्याला लाखी ठुशीचं पेंडंट आहे. ह्याच्यावरती बारीक बारीक मण्यांवर डिझाईन आहे, स्टोन आहे, प्लेन मणी आहे. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे आणि ह्याचं वजन फक्त 9 ग्रॅम 400 आहे.
आणि पेंडंटला पण पिंक कलरचा स्टोन आहे, एकदम छान दिसतोय तो.
हे कलर मध्ये आहे, मण्या आहेत कलर मण्या. याच्यामध्ये पण एक बोरमाळेचे डिझाईन जे असतं ते आहे. त्याचबरोबर मोहनमाळेच्या मण्यांवर जसं डिझाईन असतं त्या प्रकारचं आहे. ही पेटी डिझाईन आहे, त्यामध्ये कलर स्टोन आणि मध्ये सोन्याची मणी. ही एक सुंदर अशी माळ आहे. 4 ग्रॅम 900 याचं वजन आहे. सुंदर सुंदर
फक्त 4 ग्रॅम 900.
यामध्ये सुंदर सुंदर खूप डिझाईन आलेले आहेत, अवेलेबल आहे. आणि 8 ग्रॅम 680 या माळेचा कलर माळेचा आहे. याला कॉइनचं पेंडेंट आहे. सुंदर असं डिझाईन आहे, वेगवेगळ्या कलर मध्ये अवेलेबल आहे.
आणि त्याच्यावर महालक्ष्मीचे फोटो आहे, पाहू शकता आपण.
कॉइन्स आहे कॉइन.
असा महालक्ष्मीचा फोटो आहे विथ घुंगरे छान असे. त्याचं वेट काय आहे मॅम? त्याचं वेट काय आहे?
याचं वेट आहे 8 ग्रॅम 680 आहे. आणि त्याचबरोबर हा नवीन होडीघाट आहे, मगाशी आपण दाखवलं होतं. त्याचबरोबर यामध्ये हा मोठा होडीघाट आहे, 30 ग्रॅमचा आहे. दिसायला हा 6 तोळ्याचा वगैरे वाटतो, पण हा 3 तोळ्याचाच आहे.
हो.
पूर्ण लाखीमध्ये आहे, भरीव होडीघाट पेंडंट आहे आणि प्लेन मनी आणि हे भोपळे मनी असं ह्याचं सुंदर कॉम्बिनेशन आहे यामध्ये.
हो, छान आहे.
आणि हे आपला पुतळी हार म्हणू शकतो किंवा लक्ष्मी कॉइन पेंडंट म्हणू शकतो. पुतळी हारच बोललं जातं शक्यतो ह्याला, ट्रेडिशनल दागिना आहे हा.
हो, महालक्ष्मी हार पण म्हणू शकता तुम्ही.
सुंदर अशी देवीची तिच्यावर डिझाईन आहे.
हो, महालक्ष्मीची डिझाईन आहे त्याच्यावरती.
आपली पारंपरिक दागिना आहे हा, खूपच सुंदर आहे आणि याचं वजन 30 ग्रॅम आहे.
हो, जे की राजे महाराजांच्या काळात असे दागिने वेअर करायचे. एकदम छान येतात.
ही मोत्याचीच कॉईनची किंवा पुतळी हार जरा नवीन लुक मध्ये आलेला आहे. त्याच्यावर देवीचं नाही आहे चिन्ह, पण हे 12 ग्रॅम 970 वजन आहे याचं. वेगवेगळ्या कलर मध्ये, स्टोन मध्ये वगैरे आहे.
आणि ते स्टोन पिंक आणि ग्रीन आल्यामुळे एकदम छान दिसतंय ते.
आणि हे नवीन पुतळी हारासारखंच पण चौकोनी डिझाईन मध्ये त्याला नवीन लुक दिलेला आहे.
स्क्वेअर मध्ये.
सुंदर असं स्क्वेअर पेंडंट मध्ये आहे हे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या मणी आहेत मध्ये. सुंदर असं 27 ग्रॅम मध्ये आहे. पाहायला गेलं तर ते 5 तोळ्याच्या आसपास असं वाटतं, पण ते फक्त 27 ग्रॅम मध्ये आहे.
हो, एकदम हेवी वाटते ते.
सुंदर आणि घातल्यावर सुद्धा खूप भारी वाटतंय.
हो, आता सध्या नेकलेस वगैरे न यूज करता असे दागिने यूज केले.
लाईट वेट दागिने लाखी आपण वापरतो.
हो,
ही ठुशी सारखंच आहे, फक्त हे 1 ग्रॅम 730 वजन आहे याचं. यामध्ये हो फॅन्सी मध्ये आणि यामध्ये कलर वेगवेगळ्या मध्ये तुम्हाला मिळू शकतात.
फॅन्सी मध्ये.
मध्ये मोहनमाळेचे मणी वापरलेले आहेत. सुंदर असं 1 ग्रॅम 730 ग्रॅमचं आहे.
छान आहे. फक्त 1 ग्रॅम मध्ये पण तुम्ही.
1 ग्रॅम 730 मिलीचा आहे. आणि हे फक्त 0 ग्रॅम 910 मिलीचं आहे. सुंदर अशी ही ठुशी आहे आणि कलर मध्ये आहे.
हो, छान आहे. म्हणजे हे 1 ग्रॅमला पण कमीच आहे.
कमी आहे, 1 ग्रॅम मध्येच तुम्ही हे खरेदी करू शकता.
हो.
त्याचबरोबर यात वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहेत आणि खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत. नक्की लक्ष्मी रोड शाखेला भेट द्या.
हो, डिझाईन पाहू शकता आपण परत. एकदम छान डिझाईन आहेत आणि पारंपरिक दागिने आहेत आपले, जे महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने म्हणतो ना आपण, राजे महाराजांच्या काळातले, ते हे दागिने आहेत. एकदम छान आहेत.
गोकाकची जोंधळी माळ आहे, ही लाखी आहे. ही साधारण 3.5 तोळ्याची, पण जर अशी आपण भरीव करायला गेलो तर साधारण ही 7.5 तोळ्याची, पण आपण ही लाखी असल्यामुळे 3.5 मध्येच मिळून जाईल तुम्हाला. आणि याच्या 9 लेयर्स आहेत यामध्ये आणि हे मोठे मोठे मणी आहेत आणि जे ह्याचं पेंडंट असतं ठुशीचं, कोल्हापुरी साजचं ते पेंडंट ह्याला आहे.
आणि असं
सुंदर असं डिझाईन आहे, लाईट वेट मध्ये आहे.
आणि असं एकदम हेवी वाटते की 5-6 तोळ्यापर्यंत असेल असं वाटतंय.
7 तोळ्याची असली असती जर सोन्यामध्ये असेल.
हो ना, छान आहे एकदम.
हे 6 ग्रॅमचं डिझाईन आहे, 6-6.5 ग्रॅमचं. हे भोपळे मणी आहे, गाठलेले आहेत दोऱ्यामध्ये. सुंदर असं हे ट्रेडिशनल डिझाईन आहे.
फक्त 6.5 ग्रॅम मध्ये.
आणि हे जे आहे ते 11 ग्रॅम 120 आहे. सूर्याचं पेंडेंट आहे. असे खाली सुंदर असे घुंगरू आहेत, मध्ये मध्ये ब्लॅक कॉटनचे वर्क्स आहेत आणि त्यामध्ये सोन्याचे बॉल्स आहेत.
आणि ह्याच्यात कलर मिळू शकतात का मॅम?
वेगवेगळे कलर मिळू शकतात. सुंदर असं कुंदनचं पॅकिंग आहे, या स्टोन्सचं सुंदर असं डिझाईन आहे. हे जे आहे ते 11.5 ग्रॅम मध्ये आपल्याला मिळून जाईल.
छान आहे.
आणि हा रॉयल गौरी हाराचा प्रकार आहे. सुंदर असं लाखी मण्यांमध्ये आहे, पिंक कलर मध्ये आहे. याच्यात वेगवेगळे कलर्स पण अवेलेबल आहेत. हा साधारण आहे 22 ग्रॅम मध्ये आहे, आपल्याला 22 ग्रॅम मध्ये मिळून जातो. पण जसा भरीव करायला गेलं तर आपल्याला हा 6-7 तोळ्यापर्यंत जाऊ शकतो.
छान आहे आणि 4 लेअर मध्ये आहे. तुम्ही सिंगल जरी वेअर केला तरी एकदम छान लुक येतो आणि लाईट वेट आहे.
हे 24 ग्रॅमचं आहे. असं हे ह्याला लॉकेटचं डिझाईन आहे. त्यानंतर कोल्हापुरी साजचे जे पानांचं डिझाईन असतं ते आहे. असं वेगवेगळी व्हरायटी ह्याच्यामध्ये आहे, वेगवेगळ्या कलर मध्ये अवेलेबल आहे.
आणि वेगळं काहीतरी एकदम असं ट्रेडिशनल.
ट्रेडिशनल दागिना आहे पूर्णपणे.
ते किती ग्रॅमचं आहे?
हा साधारण आहे 24 ग्रॅमचा आहे हा.
लाईट वेटच आहे.
ही जी आहे ती ठुशी आहे, 1 ग्रॅमची ठुशी आहे. यामध्ये वेगवेगळ्या कलर्स मध्ये वेगवेगळ्या मण्यांमध्ये अवेलेबल आहे. ही साधारण 1 ग्रॅमची आहे.
हो ना, छान आहे.
आणि हे चौकोनी पेंडंट, जसं होळीघाट पेंडंट मध्ये येतं तसं हे चौकोनी पेंडंट मध्ये आहे, पूर्ण स्क्वेअर शेप मध्ये 9 ग्रॅम 730 आहे.
छान आहे ते पण एकदम ट्रेडिशनल.
ही सुद्धा वेगवेगळ्या कलर्स मध्ये अवेलेबल आहे. 7 ग्रॅम 800चं डिझाईन आहे. कॉटनचे मनी आहेत मध्ये आणि स्टोन्स आहेत. वेगवेगळे मण्यांचे प्रकार ह्याच्यात आहे आणि हे ठुशीचं पेंडंट अवेलेबल आहे.
फक्त 9 ग्रॅम मध्ये.
9 ग्रॅम. हा पण आपला ट्रेडिशनल प्रकार आहे. यामध्ये साधारण 14 ग्रॅम 930 सोनं आहे. लाखी गोकाक माळा म्हणता येतं ह्याला. आणि ह्याचा पण वेगवेगळे घुंगरू लावलेले आहे. सुंदर असं डिझाईन ह्याच्यावर अवेलेबल आहे. स्टोनची सेटिंग आहे, मण्यांमध्ये स्टोनची सेटिंग आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मणी लावलेले आहेत याला. सुंदर असं डिझाईन आहे.
हो, तुम्ही लक्ष्मी हारासारखंच आहे हे पण, पण डिझाईन वेगळी.
त्याच्यावर लक्ष्मी आहे. अशा खूप साऱ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत, नक्की व्हिजिट करा.
लक्ष्मी रोड मेन ब्रँच मध्ये आपल्याला हे सगळे दागिने पाहायला मिळतील. एकदम लाईट वेट कलेक्शन आहे.
आता आपण बघणार आहोत लाखी ठुशांचे प्रकार बघणार आहोत. यामध्ये ही जी आहे ती 11 ग्रॅमची आहे ठुशी. खूप सुंदर अशी नेकलेस सारखी आहे. फक्त 11 ग्रॅम 630 मिली मध्ये आहे. सुंदर असं पेंडेंट आहे आणि साईडला डिझाईन सुद्धा आहे.
डिझाईन एकदम युनिक आहे ना?
त्याच्यात खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, त्यापैकी ही एक डिझाईन आहे. त्याचबरोबर हे लफा पॅटर्न मध्ये आहे. मॅट आणि प्लेन मण्यांचं डिझाईनचं कॉम्बिनेशन आहे. पूर्ण गळा भरून हे डिझाईन असतं. खूपच असं सुंदर असं डिझाईन आहे. फक्त 9 ग्रॅम 925 ग्रॅम मध्ये आहे.
9 ग्राम 925 म्हणजे एक तोळ्याला पण कमीच आहे.
25.
आणि किती ब्रॉड वाटते ना एकदम.
सुंदर गळा पूर्ण भरून जातो.
हो.
हे आहे 14 ग्रॅमचं आहे. मोराची ठुशी म्हणतो ना, मोराचं खूप सारं सुंदर असं मीना वर्कचं डिझाईन आहे. घातल्यानंतर खूप सुंदर दिसतं डिझाईन.
हो, पेंडन एकदम युनिक आहे.
1.5 तोळ्याच्या आसपास आहे. 14 ग्रॅम 540 आहे. आणि ग्रीन कलर मध्ये आहे आणि खूपच लाईट वेट आहे. 2 ग्रॅम मध्ये आहे. ठुशीचाच प्रकार आहे. युनिक आणि तुम्ही वेस्टर्न वर सुद्धा घालू शकता. त्याच्यात सुद्धा वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत. सुंदर असं डिझाईन आहे.
युनिक आहे एकदम.
आणि हे जे आहे ते लफा पॅटर्न मध्येच खाली कलरचे मणी आहेत. यात पण वेगवेगळ्या कलर मध्ये येतं. 4 ग्रॅम 570 याचं वजन आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये वगैरे कलर्स मध्ये अवेलेबल आहे.
छान आहे एकदम. तुम्हाला पाहिजे तो कलर पण तुम्ही हा मण्यांमध्ये घेऊ शकता.
तोळ्याच्या आतच आहे.
हो.
आणि ह्या लाईट वेट छोट्या ठुशा आहेत, ज्या की 5 ग्रॅम, 6 ग्रॅम, 7 ग्रॅम पासून स्टार्ट आहे. हे सुद्धा सुंदर असं डिझाईन आहे.
हो.
गळ्यालगत तुम्ही घालू शकता. ही आहे 6 ग्रॅमची ठुशी आहे, 5 ग्रॅमची आहे आणि ही जी आहे ती 2-2.5 ग्रॅमची आहे. आणि ही जी आहे ठुशी ती 5.
छान आहेत एकदम.
अशा खूप साऱ्या व्हरायटी वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये अवेलेबल आहे. नक्की रोड शाखेला व्हिजिट.
हो, डिझाईन पाहू शकता आपण परत एकदा जवळ ना. एकदम छान डिझाईन आहे आणि हे सगळे लाईट वेट दागिने आहेत. हे एक तोळ्याच्या आतमध्येच येतं, 1-1.5 तोळ्याच्या आतमध्ये, पण एकदम ब्रॉड दिसतात दिसताना आणि वेअर केल्यानंतर
पूर्ण गळा भरून जातो आणि ट्रेडिशनल डिझाईन मध्ये सगळे आहेत. वेस्टर्न मध्ये पण आहे, ट्रेडिशनल मध्ये पण आहे.
हो, एकदम छान दिसतात वेअर केल्यानंतर. सध्या हेच दागिने ट्रेंडिंग मध्ये येतात.
कमी बजेटमध्ये तर
हो.
हेवी पेक्षा हे छान.
हो, नक्की एकदा Lakshmi road PNG jewellers Lakshmi road ब्रँचला visit करा. तुम्हाला एकदम सुंदर अशा व्हरायटी पाहायला मिळतील.